देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो,
मी काय म्हणते
देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो. मी आता सर्व लातूरकरांच्या वतीनं मी देवेंद्र भाऊंचं स्वागत करणार आहे.
या ठिकाणी कमळ
मी काय म्हणते लातूर म्हणणार आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी कमळ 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 असा प्रतिसाद द्यायचा आहे.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा.
ज्यांना आपण
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास
ज्यांना आपण वन ट्रिलियन मॅन म्हणून संबोधतो, ज्यांनी एक विकसित महाराष्ट्राची संकल्पना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मांडलेली आहे, अशा देवेंद्र भाऊंचं स्वागत आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये करायचं आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ या ठिकाणी व्यासपीठावर आलेले आहेत. महाराष्ट्राचं ताकदीचं विजनरी व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेलं आहे.
मी देवेंद्र भाऊंचं स्वागत सर्व तमाम लातूरकरांना मी विनंती करणार आहे, आपल्याला जोरदार असं स्वागत करायचंय.
मी देवेंद्र भाऊंचं स्वागत सर्व तमाम लातूरकरांना मी विनंती करणार आहे, आपल्याला जोरदार असं स्वागत करायचंय.
आदरणीय देवेंद्र भाऊ हे रोज राज्यासाठी झटतायत, लातूरच्या विकासासाठी झटतायत आणि मी जोरदार स्वागत आपल्याला त्यांचं करायचंय.
आदरणीय देवेंद्र भाऊ हे रोज राज्यासाठी झटतायत, लातूरच्या विकासासाठी झटतायत आणि मी जोरदार स्वागत आपल्याला त्यांचं करायचंय.
मी म्हणणार आहे, काय म्हणतंय लातूर, आपण आपण कमळ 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 म्हणायचंय.
मी म्हणणार आहे, काय म्हणतंय लातूर, आपण आपण कमळ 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 म्हणायचंय.
काय म्हणतंय लातूर?
काय म्हणतंय लातूर?
अहो देवा भाऊंनी आपल्याला लातूर ते मुंबई एक्सप्रेस वे मंजूर करून दिलाय, जोरदार आवाज काढला पाहिजे.
अहो देवा भाऊंनी आपल्याला लातूर ते मुंबई एक्सप्रेस वे मंजूर करून दिलाय, जोरदार आवाज काढला पाहिजे.
काय म्हणतंय लातूर?
काय म्हणतंय लातूर?
पुन्हा एकदा काय म्हणतंय लातूर?
पुन्हा एकदा काय म्हणतंय लातूर?
आदरणीय देवेंद्र भाऊंचे मी फक्त दोन उदाहरणं सांगतो.
आदरणीय देवेंद्र भाऊंचे मी फक्त दोन उदाहरणं सांगतो.
आणि एका कार्यकर्त्याला काय लागतं तर आपल्या महाराष्ट्राला विजन देणारं नेतृत्व लागतं.
आणि एका कार्यकर्त्याला काय लागतं तर आपल्या महाराष्ट्राला विजन देणारं नेतृत्व लागतं.
मी आदरणीय देवेंद्र भाऊंकडे एक युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून एक निवेदन घेऊन गेलो होतो आणि ते निवेदन आपलं लातूरच्या शिक्षणासंदर्भात होतं.
मी आदरणीय देवेंद्र भाऊंकडे एक युवा मोर्चेचा कार्यकर्ता म्हणून एक निवेदन घेऊन गेलो होतो आणि ते निवेदन आपलं लातूरच्या शिक्षणासंदर्भात होतं.
मी देवेंद्र भाऊंना निवेदन दिलं आणि मी म्हणालो, भाऊ दोन हजार एकोणीस मध्ये लातूर जिल्ह्याचा ग्रॉस एनरोलमेंट रेशो हा
मी देवेंद्र भाऊंना निवेदन दिलं आणि मी म्हणालो, भाऊ दोन हजार एकोणीस मध्ये लातूर जिल्ह्याचा ग्रॉस एनरोलमेंट रेशो हा फक्त चौदा टक्के होता. आता बऱ्याच जणांना ग्रॉस एनरोलमेंट रेशो काय असतो माहिती नसतं. जेव्हा बारावी नंतर शंभर पैकी किती आपल्या जिल्ह्यात
आम्ही सोळा हजार मेगावॉटची सोलार एनर्जीची उत्पत्ती करतोय.
मला सांगा, एवढा सखोल अभ्यास करणारा नेतृत्व आपल्याला मिळालंय, ज्याच्या ज्याच्या दृष्टीमध्ये महाराष्ट्राला विकसित करण्याचं धोरण लपलेलं आहे.
सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही सोलार पंप देतोय. आणि तुम्हाला माहिती आहे का की सोळा हजार मेगावॉटची निर्मिती झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे वीस कोटी जेवढे झाडं आपण लावल्यानंतर जे प्रदूषण कमी होणार होतं तेवढं ह्या सोळा हजार मेगावॉट मधून झालेलं आहे असं म्हणणारं नेतृत्व आपल्याला मिळालंय.
एकदा इकडं आपल्या एअरपोर्टवरती त्यांचं हेलिकॉप्टरला उशीर झाला आणि आम्ही तिथे बसलो होतो. देवेंद्र भाऊ विकासात्मक प्रत्येक गोष्ट तळमळीनं सांगत होते. त्यांनी एक गोष्ट सांगितली आणि ते ऐकल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इतकी प्रेरणा वाटली.
आणि म्हणून भाषण करणं सोपं आहे, पण विजन घेऊन महाराष्ट्राला पुढे जा, घेऊन जाणं अवघड आहे.
ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये आम्ही सोळा हजार मेगावॉटची सोलार एनर्जीची उत्पत्ती करतोय.
असं नेतृत्व देवेंद्र भाऊंचं असल्या कारणानं आता लातूरचं इंजिन सुद्धा महाराष्ट्राच्या इंजिनला आपल्याला जोडायचं करणार आहे.
सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही सोलार पंप देतोय.
आणि म्हणून वरती नरेंद्र मोदींजींचं सरकार आहे, खाली देवेंद्र भाऊंचं सरकार आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का की सोळा हजार मेगावॉटची निर्मिती झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे वीस कोटी जेवढे झाडं आपण लावल्यानंतर जे प्रदूषण कमी होणार होतं तेवढं ह्या सोळा हजार मेगावॉट मधून झालेलं आहे असं म्हणणारं नेतृत्व आपल्याला मिळालंय.
लातूरचा विकास करायचा असेल तर हे इंजिन सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं करावं लागेल अशी विनंती तो उपस्थित सर्वांना करतो. मी आता इथं उपस्थित आपल्या जिल्ह्यातील सर्व नगराध्यक्ष सर्वांना विनंती करतो की आपण आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब
आणि म्हणून भाषण करणं सोपं आहे, पण विजन घेऊन महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणं अवघड आहे. असं नेतृत्व आता लातूरचं
या स्वागतासाठी जिल्हाध्यक्ष आदरणीय अजितराव, शैलेश लाहोटी, गुरुनाथजी मगे आणि परवाच ज्यांनी सबंध जिल्ह्यातल्या नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकवला असे नगराध्यक्ष उदगीर, अहमदपूर, रेणापूर आणि निलंग्याचे हे सगळे मिळून स्वागत करतायत.
इंजिन सुद्धा महाराष्ट्राच्या इंजिनला आपल्याला जोडायचं करणार आहे. आणि म्हणून वरती नरेंद्र मोदींजींचं सरकार आहे, खाली देवेंद्र भाऊंचं सरकार आहे. लातूरचा विकास करायचा असेल तर हे इंजिन सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं करावं लागेल अशी विनंती तो उपस्थित सर्वांना करतो.
स्वागत करताना या नगरीचं आराध्य दैवत शंभू महादेव सिद्धेश्वराची प्रतिमा आणि सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानची शॉल आदरणीय भाऊंना दिली जाते आहे.
मी आता इथं उपस्थित आपल्या जिल्ह्यातील सर्व
हे गाव शंभू महादेवाचं आहे.
नगराध्यक्ष सर्वांना विनंती करतो की आपण आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करायचं आहे.
शंभू महादेवाचं अधिष्ठान आमच्या गावाला आहे आणि हे गाव कायम त्या महादेवाच्या सावलीमध्ये सदैव सुरक्षित राहिलाय.
या स्वागतासाठी जिल्हाध्यक्ष आदरणीय अजितराव, शैलेश लाहोटी, गुरुनाथजी मगे आणि परवा ज्यांनी सबंध जिल्ह्यातल्या नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकवला असे नगराध्यक्ष उदगीर, अहमदपूर, रेणापूर आणि निलंग्याचे हे सगळे मिळून स्वागत करतायत.
त्याच महादेवाच्या पावन स्मृतीस, त्याच महादेवाच्या पवित्र चरणाशी समर्पित भारतीय जनता पार्टी आज इथं भाऊंचं स्वागत झालंय. बोला भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आपल्या लाडक्या नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना अशी विनंती करतो की आपण या अफाट जनसमुदायास संबोधित करावं.
स्वागत करताना या नगरीचं आराध्य दैवत शंभू महादेव सिद्धेश्वराची प्रतिमा आणि सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानची शॉल आदरणीय भाऊंना दिली जाते आहे.
महापालिका दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीसाठी आजच्या प्रचार सभेत उपस्थित तुमचे माझे सर्वांचे प्रेरणास्थान आणि महिलांचे विशेष करून लाडके देवाभाऊ, या मंचावर उपस्थित आपले पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, या मंचावर उपस्थित संभाजी भैया, अभिमन्यू भैया, रमेश आप्पा,
हे गाव शंभू महादेवाचं आहे. शंभू महादेवाचं अधिष्ठान आमच्या गावाला आहे आणि हे गाव कायम त्या महादेवाच्या सावलीमध्ये सदैव सुरक्षित राहिलाय. त्याच महादेवाच्या पावन स्मृतीस, त्याच महादेवाच्या पवित्र चरणाशी समर्पित भारतीय
जनता पार्टी.
बसवराज पाटील, अजित पाटील, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं आजचे उत्सव मूर्ती जे आहेत ते आमचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत सत्तर उमेदवार.
आज इथं भाऊंचं स्वागत झालंय. बोला भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आपल्या लाडक्या नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना अशी विनंती करतो की आपण.
आपण भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे लातूर आणि पंचक्रोशीतील सर्वजण आणि विशेष करून आपले लाडके देवाभाऊ यांना ऐकण्यासाठी जमलेले आपण सर्वजण. भाऊ इलेक्
सर्व लातूरकरांनी आदरणीय DevendraFadnavis साहेबांचं जोरदार घोषणानं स्वागत करायचंय. भारत माता की. देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो, देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो. मी आता सर्व लातूरकरांच्या वतीनं मी देवेंद्र भाऊंचं स्वागत करणार आहे. मी काय म्हणते लातूर म्हणणार आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी कमळ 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 असा प्रतिसाद द्यायचा आहे.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास
ज्यांना आपण वन ट्रिलियन मॅन म्हणून संबोधतो, ज्यांनी एक विकसित महाराष्ट्राची संकल्पना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मांडलेली आहे, अशा देवेंद्र भाऊंचं स्वागत आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये करायचं आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ या ठिकाणी व्यासपीठावर आलेले आहेत. महाराष्ट्राचं ताकदीचं विजनरी व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेलं आहे. मी देवेंद्र भाऊंचं स्वागत सर्व तमाम लातूरकरांना मी विनंती करणार आहे, आपल्याला जोरदार असं स्वागत करायचंय. आदरणीय देवेंद्र भाऊ हे रोज राज्यासाठी झटतायत, लातूरच्या विकासासाठी झटतायत आणि मी जोरदार स्वागत आपल्याला त्यांचं करायचंय. मी म्हणणार आहे, काय म्हणतंय लातूर, आपण आपण कमळ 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 म्हणायचंय. काय म्हणतंय लातूर? अहो देवा भाऊंनी आपल्याला लातूर ते मुंबई एक्सप्रेस वे मंजूर करून दिलाय.